नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, खूप साऱ्या दिवसापासून खूप साऱ्या ताईंची मागणी होती, त्याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बघितल्याबरोबर तुमचं लक्षात आलं असेल, मातृवंदना योजनेचा जो फॉर्म आहे खूप साऱ्या ताईंचा भरण्याचा इतका प्रयत्न करतात परंतु तो भरला जात नाही. पोर्टलवर आता भरला जात नाही, बॅड रिक्वेस्ट येते म्हणजे भरला जात नाही, म्हणजे पूर्ण फॉर्म भरला जातो आणि भरल्यानंतर शेवट ज्यावेळेस आपण सबमिट करतो तर तेव्हा डायरेक्ट आपण रिव्हर्स येतो आणि ही अडचण येते. परंतु तोच फॉर्म जर आपण ॲप आहे, मातृवंदना योजनेची ॲप आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही भरत असाल तर तो फॉर्म भरला जातो. पण तो कशा पद्धतीने भरायचा, पूर्ण पद्धत पूर्ण कसा भरायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण की ॲपची स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही, तर मी दुसऱ्या मोबाईलने फोटो घेतलेत, फोटो एवढे क्लिअर दिसणार आहेत, परंतु तुम्ही समजून घ्या, ज्या पद्धतीने तुम्ही पेज ओपन करणार तुमचं लक्षात येऊन जाईल की कुठला मुद्दा कुठे. व्हिडिओ अर्धा तासाचा होईल, पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला ॲपवरचा फॉर्म भरणं शक्य नाही. ताईंनो, आपल्याला अडीचशे रुपये मिळणार आहेत, ही एक क्लिअर आहे. फक्त आपली प्रोफाईल ही अपडेट करायची आहे आणि त्याच्यासाठी जर तुमचं आधारवर नाव जर चुकलं असेल ॲपवर तर तुम्हाला ते प्रकल्प अधिकारी किंवा सुपरवायझर हे बदल करू शकतात, आपल्याला ते बदल करता येणार नाही. परंतु तुमचं नाव आधाराप्रमाणे जर ॲपवर असेल तर तुम्ही प्रोफाईल अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला ते पैसे खात्यावर आल्याबरोबर लगेच पडणार आहेत. त्याच्यामुळे तुमचे जर जास्त फॉर्म जास्तीचे फॉर्म असतील तर ताईंनो अजिबात टेन्शन घेऊ नका, ह्या पद्धतीने फॉर्म भरला जातो. पण हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्या हिशोबाने पूर्ण शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिलं नाही तर तुमचा फॉर्म हा जरी तुम्ही भरत असले तरी तुम्ही शेवट सक्सेस होणार नाही एवढं सांगून देते. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात येणार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला साऱ्या गोष्टी सांगितल्या जातात. तर बघा, सुरुवात मी डायरेक्ट लॉगिन वगैरे काहीच दाखवलेलं नाही. आता आपण लॉगिन केलेलं आहे. प याची ॲप येते, मातृवंदना योजनेची ॲप पोर्टलवर आपण भरत नाही, ॲप आहे आपल्याकडे डाउनलोड केलेली, तर ती त्याच्यातलं तुमचं आता स सध्याचं व्हर्जन आहे एक पॉईंट त्र्याण्णव, तर याच्यामध्ये सहज फॉर्म हा भरला जातोय. तर आपल्याला आता लॉगिंग झालेला आहे. लॉगिंग झाल्यानंतर आपण आपलं पेज ओपन झालेलं आहे, डायरेक्ट तिथून मी सुरुवात केलेली आहे. आणि ते झाल्यानंतर आपण सगळेजण काय करतोय, ड्यू लिस्टमध्ये आपण पाहतोय. आता तुम्ही फक्त ड्यू लिस्टमध्ये बघून घ्या तुमचे लाभार्थी कुठे आहेत काय, तर म्हणजे किती लाभार्थी, तर ते आपल्याला बघून घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ड्यू लिस्टमधून मात्र आपल्याला फॉर्म भरायचा नाही, तिथून फॉर्म सबमिट होत नाही. तर आपल्याला कुठून भरायचा आहे, तर बघा आता थोडं मी स्क्रीनशॉट म्हणजे फोटो काढलेले आहेत आणि फोटोवरनं म्हणजे ॲपची स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही, स्क्रीनशॉट देखील निघत नाही, तर मी याचे फोटोज काढलेले, थोडे दु अंधुकसर असतील पण आपण समजून घ्यावं. तर बघा, ज्या पद्धतीने आपण सुरुवात करतो म्हणजे आपली ॲप सुरू होते, तर आपल्याला बेनिफिशरी रजिस्ट्रेशन याच्यामधून याच्यामध्ये जाऊन आपल्याला फॉर्म हा भरायचा आहे. जर तुमचं एखाद्या ताईचं एफ आर एस झालेलं नसेल तर ते इथून होऊ शकतं, किंवा तुमचे एखादं नवीन रजिस्ट्रेशन म्हणजे ड्यू लिस्टमध्ये नाव नसेल त्याचं देखील इथून तुम्ही फॉर्म भरू शकता. अशा पद्धतीने आपण फॉर्म भरायचा आहे. तर काय करणार आपण, सुरुवातीला बेनिफिशरी रजिस्ट्रेशन याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं, म्हणजे ह्या पद्धतीनं येतं. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एक नंबरचंच ऑप्शन आहे आपलं वाईल युजिंग the app, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. तर मग आपल्याला आता पहिल्यांदाची जर माता असेल तर तुम्ही इथे हे बघा, हे सगळं क्लिकच असतं. पहिल्यांदाची माता आहे, इथं आपल्याला फक्त लाभार्थी म्हणजे जन्म जे लाभार्थी आहे म्हणजे बालकं येतं ते इथं या ॲरोला क्लिक करून तुम्हाला इथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथं शून्य एक दोन तीन आकडा असा आकडा येतो. मग मी शून्य केलेले कारण की माता अजून डिलिव्हरी झाली नाही त्याच्यामुळे शून्य केलं. त्याच्यानंतर इथं येसवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आपल्याला कुठं कुठं क्लिक करायचं आहे तर त्या गोष्टी देखील लक्षात ठेवा. तर मग आपल्याला त्याच्यानंतर इथं येसवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हा चौकोन बॉक्स आहे याच्यावर देखील तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आधार कार्ड समोर घ्यायचा आहे. आधार कार्ड समोर घेतल्यानंतर तुम्हाला इथं त्या मातेचं नाव पूर्ण व्यवस्थित जसं आधार आहे तसं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर आधार क्रमांक लॉक होऊन जातो, शेवटचे चार आकडेच आपल्याला दिसतात. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला facial recognise through Poshan tracker याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पोर्टलवर आपल्याला खूप वेळ जातो, पोर्टलवर ह्या गोष्टी करण्यामध्ये अडचण येते, परंतु ॲपला अगदी फटक्यात फॉर्म भरला जातो. इथं पी डी एफ करायची गरज नाही, फोटो अपलोड केले तरी होऊन जातं. तर इथपर्यंत आपण आलो. तर बघा मी त्या लाभार्थ्याचं नाव टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं स्क्रीनवर तर त्या लाभार्थ्याचं नाव टाकून घेतलेलं आहे, त्याचा आधार क्रमांक टाक, बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेवटचे नंबर दिसतात. आणि त्याच्यानंतर फेशियल रिकग्नाइज थ्रू नाव आणि आधार नंबर टाकल्यानंतर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर मग हा मेसेज जर आला बघा, facial recognition of the beneficiary has been done successfully from Poshan tracker, असा जर मेसेज आला तर मग आपल्याला समजून घ्यायचं त्याचं आपल्याला जे एफ आर एस आहे ते झालेलं आहे. मग आपल्याला ओकेवर इथं याच्यावर क्लिक करायचंय. फोटो म्हणजे ॲपवरून फोटो घेतलेले आहेत, जे तर तुम्हाला क्लिअर जरी समजले नसले तरी तुम्ही ज्यावेळेस सुरू कराल तर तुम्हाला एक एक गोष्टी बरोबर लक्षात येतील. तर इथपर्यंत आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. आता ते पण झालेलं आहे, म्हणजे फेशियलचं पण पोषण ट्रॅकरला झालेलं हे दाखवलं गेलं. मग त्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. आपल्याला हा जो कॉलम आहे तर ह्या कॉलमला आपल्याला काहीच करायचं नाही, कारण की वरचं आपलं येऊन गेलं म्हणजे इथं आपल्याला काहीच करायची गरज नाही. तर मग आपल्याला खालच्या कॉलमकडे वळायचं आहे. खालचा कॉलम आहे तुमचा डेट ऑफ बर्थ. ड्यू लिस्टमध्ये सगळं येऊन जातं, याच्यामध्ये तुम्हाला सगळं टाईप करून टाकायचं आहे. म्हणजे कोणत्या गोष्टी वाढणार आहेत, एक नाव, आधार क्रमांक आणि त्याच्यानंतर जन्मतारीख, मोबाईल नंबर हे सगळं तुम्हाला इथं टाकून घ्यायचं. आता डेट ऑफ बर्थ, मग आपल्याला हा जो बॉक्स आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं, ह्या बॉक्सवर आपल्याला क्लिक करावं लागेल. याच्यावर क्लिक केलं का ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग आपल्याला काय करायचं, इथं अगदी सोपं आहे, अजिबात म्हणजे टेन्शन घेण्यासारखं नाही. आता त्या मातेची जन्मतारीख ही सहा दहा दोन हजार पाच आहे. तर मग काय करायचं, इकडे आपल्याला वर सरकत जायचं, म्हणजे सहा तारीख इथं येणार. इथं आता ऑक्टोबरच आहे त्याच्यामुळे म्हणजे इथं तुम्हाला सरकत जायचं आहे. इथे बदलतात त्या पद्धतीने इथं वर्ष बदलत सरकवत जायचं, म्हणजे इथे स्क्रोलिंग करत जायची, लक्षात ठेवा स्क्रोलिंग करायची, इथं पण इथं पण इथं पण, म्हणजे जी तारीख आहे ती येते आणि ती आल्यानंतर मग आपण ओकेवर क्लिक करतो. बघा मी पुढं केलेलंच आहे, तर तुम्ही बघू शकता. बघा त्या मातेची सहा दहा दोन हजार पाच म्हणजे सहा ऑक्टोबर दोन हजार पाच आणि ती आल्यानंतर मग आपल्याला ओकेवर क्लिक करायचं असतं. स्क्रोलिंग करत जा, बघा स्क्रोलिंग करत जायचं आणि त्याच्यानंतर जे वर्ष आहे जन्माचं वर्ष अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि ओकेवर क्लिक केल्यानंतर मग मग आपला अजून पुढचा कॉलम येतो जो मोबाईल नंबर असतो, तर तो मोबाईल मोबाईल नंबर कोणाचा आहे, तर इथे आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं असतं. तर तिथं दिलेलं असतं की इथे पतीचा आहे का, म्हणजे तिथं हजबंड शब्द येत नाही पण तिथं स्पॉन्स असा शब्द येतो, तर पतीचा जर असेल तर त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर दुसरे खूप सारे ऑप्शन येतात, तर त्यापैकी ज्याचा असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं, कारण तेवढाच एक फोटो माझा घ्यायचा राहिला, कारण की फॉर्म सबमिट होणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे आणि त्याला टायमिंग देखील जास्त, दहा मिनिटांमध्ये फॉर्म हा भरला जातो. मी अगदी पाचच मिनिटात भरला, म्हणजे आपलं फटक्यात काम होतं. तर अशा पद्धतीने ते टाकायचे आणि त्याच्यानंतर मग खाली आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची. इथे बघितलं तुम्ही सिलेक्ट कॅटेगरी, तर ही माता एस सी कॅटेगरीची आहे, ज्याच्यावर असेल एस सी एस टी आणि इतर बघा इथं जाती, इथं जमाती आणि त्याच्यानंतर इतर, तर अशा पद्धतीचे कॉलम असतात, ज्याच्यावर असेल त्याच्यावर क्लिक करा. आता मी एस सीवर क्लिक केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते करून घ्यायचे. ॲपमध्ये फॉर्म भरणं अगदी सोपं आहे. ते सगळं झालं बघा आता कॅटेगरी पण आपली सिलेक्ट झालेली आहे. त्याच्यानंतर येतात आता तुमचे एलिजिबिलिटी प्रूफ, म्हणजे आता तुमचं पात्रता जे निकष आहेत तर त्याच्यानुसार तुमच्याकडे डॉक्युमेंट्स कुठले आहेत. तर बघा इथं दिलेला आहे सिलेक्ट डॉक्युमेंट्स कुठलं आहे आणि बघा जे ज्यांना स्टार आहेत, बघा जे लाल स्टार आहेत तर ते आपल्याला भरायचंच आहे आणि ज्यांना लाल स्टार नाही तर त्या बाकीचे कॉलम आपण सोडले तरी चालते. मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर आपल्याला आता इथं सिलेक्ट डॉक्युमेंट, आता आपल्याला एक डॉक्युमेंट, आता शक्यतोवर आपल्या खूप साऱ्या ताईंकडे ई श्रम कार्ड आहे, आयुष्यमान भारतचं कार्ड आहे आणि जर ते पण नसेल तर मग आपण त्याच्यासाठी पिवळं रेशन कार्ड असतं ते देखील जर असेल तर ते अपलोड करायचं आहे, त्याचा फोटो का आपल्याला कॅप्चर करायचा आहे. त्याच्यानंतर ते जर नसेल तर मग एस सी कॅटेगरीची, आता एस सी कॅटेगरीची महिला हिच्याकडे जर कॅटेगरीचं सर्टिफिकेट असेल तर ते देखील आपण डॉक्युमेंट्स म्हणून तिथं ऑप्शन आहे तर ते देखील आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर जर असेल तर त्याचं ते आपल्याला तिथं अपलोड करायचं आहे किंवा तिथे आपल्याला उत्पन्नाचा दाखला.
उत्पन्नाचा जो दाखला आहे तो देखील आपल्याला अपलोड करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे हे करायच्या आहेत. मग आता आपल्याला डॉक्युमेंट, आता माझ्याकडच्या मातेचं आयुष्यमान भारतचं कार्ड आहे तर मी सिलेक्ट डॉक्युमेंटचं त्याच्यासाठी ॲरो हा आहे याच्यावर मी क्लिक करणार, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज बघा इथं दिलेलं आहे pregnant and lactating A W W ASHA आहे का, मदतनीस आहे का, अंगणवाडी सेविका आहे का, जर असेल तर मग ते. त्याच्यानंतर बघा एस सी वुमन, त्याच्यानंतर woman beneficiary holding ration under ते पिवळं रेशन कार्ड मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर प्रधानमंत्री म्हणजे आरोग्य आयुष्यमान भारतचं कार्ड आहे. त्याच्यानंतर महिला शेतकरी अंडर किसान योजनेचं मध्ये आहेत का. त्याच्यानंतर बघा बी पी एल रेशन कार्ड आहे. त्याच्यानंतर वुमन होल्डिंग ई श्रम कार्ड, आता ई श्रम कार्ड अगदी फटक्यात निघतं. त्याच्यानंतर वुमन होल्डिंग मनरेगा जॉबचं कार्ड आहे का. त्याच्यानंतर चाळीस टक्के ज्याला आपण दिव्यांग म्हणतो ते आहे का. असे खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर याच्यातून तुमचं जे असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आता मी ह्या मातेचं आयुष्यमान भारतचं जे आहे तर त्याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. तर बघा हे ते आहे, याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. तर हे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला त्याच्या खाली आता समजा आयुष्यमान भारतचं कार्ड असेल तर त्याच्यावर जो I D number असतो तो आपल्याला टाकावा लागतो. ई श्रम कार्ड असेल तर त्याचा I D number टाकावा लागेल. बी पी एल धारक होल्डर असाल तर त्याचा I D number टाकायला तर आपल्याला तो क्रमांक आधी टाकून घ्यावा लागतो. बघा जर तुम्ही इथं पाहिलं तर इथे तो जो नंबर आहे तो मी टाकून घेतलेला आहे. बघा इथं तो नंबर मी आधी टाकून घेतलेला आहे. आणि तो टाकल्यानंतर मग आपल्याला बघा आता आपलं आयुष्यमान भारत म्हणजे कशासाठी इथे टाकलं गेलं, त्याच्यानंतर आपला I D number टाकला गेला, त्याच्यानंतर आपल्याला चूज the file, मग आपल्या याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. चूज the फाईलवर क्लिक केलं का तुमच्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होणार. मग आता इथं तीन ऑप्शन आलेले आहेत. एक तुमचं टेक फोटो म्हणजे तुम्हाला लगेच त्याच्यावर क्लिक केलं की कॅमेरा ओपन होणार आणि फोटो काढता येईल. त्याच्यानंतर चूज फ्रॉम गॅलरी, मग तुमच्या गॅलरीमध्ये त्याचा फोटो आहे का तर त्याच्यावर क्लिक करून तो कुठे आहे तर तो चेक क्लिक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग हे कॅन्सल दोघींपैकी जर नसेल तर ह्या पद्धतीने. पण आता मी टेक अ फोटो म्हणजे मी फोटो इथून फोटो हा घेणार आहे, म्हणजे टेक अ फोटो म्हणजे मी लगेच कॅमेऱ्यातून फोटो काढणार आहे, तर मी टेक अ फोटो याच्यावर क्लिक करणार. त्याच्यानंतर पण आपल्याला ह्या पद्धतीचा मेसेज येतो, एवढं लक्षात ठेवा. तर तेव्हा देखील आपल्याला सेम करायचा आहे वाईल युजिंग the app, आपल्याला परत याच्यावर क्लिक करायचं. या सगळ्या गोष्टी ते झाल्यानंतर मग बघा जो फोटो काढलेला आहे तर त्याच्यावर हे ऑप्शन आल्यानंतर आपल्याला ओके करायचे. जर तुम्हाला वाटलं की फोटो क्लिअर दिसत नाही, व्यवस्थित आलेला नाही, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, रिवर क्लिक करायचं आहे. परंतु माझा फोटो व्यवस्थित आलेला आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट ओकेवर इकडे क्लिक करणार. इकडे क्लिक केल्यानंतर मग पुढे या पद्धतीचं ऑप्शन आल्यानंतर वर तुम्हाला ही टीक वर तुम्हाला ही टीक दिसत आहे, ते या टीकवर तुम्हाला क्लिक करायचंय. त्या टीकवर तर तुम्हाला तिथं फोटो ह्या पद्धतीने दिसून येतो. आता बघा ह्या पद्धतीचा हे असे नंबर आले म्हणजे तुमचा हा फोटो काढला गे म्हणजे फोटो हा अपलोड झालेला आहे. अपलोड होताना देखील अपलोड शब्द येतो, तर अशा पद्धतीनं आलं म्हणजे समजून घ्या फोटो हा अपलोड झालेला आहे, पी डी एफ करायची गरज नाही. त्याच्यानंतर मग आपल्याला M C P card number म्हणजे जे लसीकरण कार्ड आहे तर त्याच्यावर जो आपला R C S I D number येतो तो टाकायचा. R C S I D number टाकल्यानंतर मग आपल्याला सेम त्याच पद्धतीने आपल्याला त्याच ऑप्शनला क्लिक करायचा आहे. म्हणजे आपल्याला तर आपल्याला चूज the फाईलवर क्लिक करून आपल्याला एम सी पी कार्डचा देखील फोटो त्याच पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आणि तो फोटो काढल्यानंतर आपल्याला सेम ह्याच पद्धतीने अगदी दोघी पद्धतीने मी जे ज्या पद्धतीने तुम्हाला पहिलं डॉक्युमेंट सांगितलं त्याच पद्धतीने दुसरं देखील डॉक्युमेंट तुम्हाला याच पद्धतीने अपलोड करायचा, टेक फोटोवर जायचा आहे आणि त्याच्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा इथे जर तुम्ही पाहिलं date of range of M C P card, आता हे गरजेचं नाही कारण की याला लाल स्टार नाही आणि मी भरलेलं देखील नाही हे. परंतु हे जर तुम्ही खाली पाहिलं लास्ट मेन्स्ट्रुअल पिरियड, हे जर तुम्ही खाली पाहिलं तर बघा एल एम पीची डेट आहे ही मस्ट आहे, तर ही आपल्याला टाकावी लागणार. त्याच्यानंतर खालची तपासणीची तारीख आहे ही देखील आपल्याला टाकावी लागणार, वरची टाकली नाही तरी चालेल, आता मी ती टाकलेलीच नाहीये. तर बघा मग आपल्याला सेम त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण जन्मतारीख टाकली त्याच पद्धतीने आपल्याला इथं ती तारीखवर टाकतानासाठी आपल्याला इथं पण क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ही तारीख भरून घ्यायची, इथं क्लिक करायची, तारीख भरून घ्यायची. सेम व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ते दाखवत नाही, परंतु जो मी जन्मतारखेचा ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने स्क्रोलिंग करायचं, तिथं क्लिक केलं का आजची तारीख येते, मग तिथे आपल्याला वर्ष हे येईल, त्या पद्धतीने आपल्याला वर्ष महिना आणि तारीख आपल्याला बदल करायची असते. तर अशा पद्धतीने मी तपासणीची तारीख आणि त्याच्यानंतर एल एम पी अशा दोन तारखा ह्या टाकून घेतल्या, कारण की ड्यू लिस्टमध्ये हे सगळं येऊन जातं. ड्यू लिस्टमध्ये तुमची जी पाळीची तारीख आहे ज्याला आपण एल एम पी म्हणतो ती तारीख येऊन जाते, जन्मतारीख येऊन जाते, वय येऊन जातं, परंतु इथे मात्र आपल्याला त्याच्यासाठी हे नवीन न्यू रजिस्ट्रेशन करतो, त्याच्यामुळे इथे सगळं आपल्याला टाईप करून टाकावं लागणार आहे. त्याच्यानंतर मग आता जन्म झालेला आहे का, has the child been born, जन्म झालेला आहे का, तर हो असेल तर येस आणि नसेल तर नो. तर माझा नाही, त्याच्यामुळे नोवर मी क्लिक करणार. तर बघा इथं मी नोवर क्लिक केलेला आहे, हे टाकून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग खालचं ऑप्शन येतं ते म्हणजे तुमचा पत्ता. तर बघा इथे पत्ता येतो. आता मी पूर्ण ॲड्रेस टाकून घेतलेला, वर आपला जिल्हा तालुका आहे तरी देखील मी ॲट पोस्ट विलेज तालुका चोपडा डिस्ट्रिक्ट जळगाव असा टाकून घेतलेला आहे. तर काही वेळ लागत नाही टाईप करून टाकायला. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं विलेज, बघा हा जो कॉलम आहे हा देखील मस्ट आहे, पिनकोड पण मस्ट आहे. तर मग विलेजच्या याच्यावर जाऊन आपल्याला इकडं ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही क्लिक केलं म्हणजे पूर्ण आपण ज्या तालुक्यात आहोत तर त्या तालुक्याची पूर्ण लिस्ट येते आणि मग आपलं गाव जिथं आहे त्याच्यावर क्लिक करायचं. आता इतकं मी इथं टाईप करून टाकलेली मी पोर्टलच्या व्हिडिओवर केलेलं होतं, कारण की इथून मला फोटो काढायचे होते, ते क्लिअर होत नव्हते, पण आपण समजू शकता. याच्यावर क्लिक केलं, गावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं का तुम्हाला पूर्ण तालुक्यातील गावं दिसतील. मग ते स्क्रोलिंग करत जायचं, सरकत जायचं आणि आपलं गाव जिथे येतं अल्फाबेटनुसार गावं असतात. आता आमचं डब्ल्यूवरून सुरुवात आहे, वेळोद येतं तालुक्यातलं शेवटचं गाव हे आमचं येतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट स्क्रोलिंग करत जाते आणि शेवटचं गाव हे माझं असतं. तर ह्या पद्धतीने मी क्लिक करते, तुमचं बघून बघा तुमचं गाव कशावरून येतं, तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे जे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, हे बघा प्रिव्ह्यूचं ऑप्शन दिसत आहे, तर याच्यावर तुम्हाला वाटत असेल की इथे आपल्याला ऑप्शन म्हणजे असं क्लिअर होत नाही, तरी देखील आपल्याला इथं ह्या बाजूला क्लिक करायचं आहे, हळूचकन क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुमच्यासमोर पहिलं हे ऑप्शन येतं. तर पहिलं ऑप्शन कुठलं आहे की facial recognition recognition of the beneficiary has been done successfully from Poshan Tracker. तर हा पहिला तुम्हाला मेसेज येईल. हा मेसेज आल्यानंतर मग तुम्हाला इथं ओकेवर क्लिक करायचा आहे. मग ओकेवर क्लिक केल्यानंतर मग अजून ओकेवर क्लिक केल्यानंतर अजून दुसरा मेसेज येईल. बघा हा या पद्धतीचा मेसेज येईल. आता हे फोटो थोडे अंधुकसूर आहेत, परंतु आपण समजून घ्या. तर याच्यामध्ये आहे आधार is authenticate असा हा मेसेज असेल. तर इथे देखील आपल्याला काय करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेचंच ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आपल्या त्याच्यानंतर आपल्याला अजून एक मेसेज येईल बघा, चाइल्ड मॉड्यूल. तर असा आपल्याला मेसेज येईल, टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्यानंतर बी आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. आता त्या फॉर्मची प्रोसेस आहे, अशा पद्धतीचे आपल्याला मेसेज येतील. हे सगळं झाल्यानंतर मग तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं बेनिफिशियरी रजिस्ट्रेशन सगळं पेज ओपन होईल. म्हणजे तुम्ही काय काय माहिती भरली सगळं पेज ओपन होईल. सगळं पेज ओपन झाल्यानंतर सगळी माहिती बघून घ्यायची आणि आपण टाकलेली माहिती बरोबर आहे का, आपण अपलोड केलेलं डॉक्युमेंट बरोबर आहे का, तर ह्या पद्धतीने तुम्हाला बघायचं. बघा इथं प्रूफ तुम्ही ज्यावेळेस चेक करता तेव्हा इथं दिलेलं आहे. आता मी आयुष्यमान भारतचं जे कार्ड आहे तेच टाकलेलं आहे, तर त्याचं बरोबर इथं आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं डॉक्युमेंट टाकलेलं आहे, आर सी एच जे आहे म्हणजे R C H I D number टाकलेला आहे आणि तेच जे कार्ड आहे तर तेच मी अपलोड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एक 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 हे करायचं आहे आणि ते अपलोड केलेले डॉक्युमेंट देखील आपल्याला आपण काय टाकलेले ते देखील येतं. त्याच्यानंतर तारखा येतात आणि तुम्हाला असं वाटतं की इथे कुठेतरी मिस्टेक झालेली आहे किंवा आपलं चुकलेलं आहे असं जर आपल्याला आढळलं तर आपल्याला इथं एडिटचं ऑप्शन आहे. तर मग आपण एडिटवर जर क्लिक केलं तर तिथे तुम्ही ते करेक्शन करू शकता. परंतु तुम्हाला असं वाटतं की आता माझं सगळं परफेक्ट आहे, मी सगळं पाहिलेलं बरोबर आहे, तर मग तुम्ही सबमिटच्या ऑप्शनला क्लिक करायचं. हे जरी अपूर्ण दिसत असलं तरी तुम्ही इथं याच्यावर जरी क्लिक केलं तरी तुमचा फॉर्म हा सबमिट होतो. तेवढंच नाही तर तुम्ही जर अजून पाहिलं तर तुमची एक गोष्ट अजून लक्षात येईल की आपल्याला आधार is authenticate हे शब्द येईल. त्याच्यानंतर एफ आर एस पोषण ट्रॅकरला केलेलं ते देखील मेसेज येईल. म्हणजे सगळं सगळं के चेक केल्यानंतर मग आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर हा फोटो थोडा पुढं झाला, परंतु हे सगळं चेक करायचं आहे आपल्याला. बघ, अशा पद्धतीने आपल्याला सगळं चेक करायचं आहे ना. आता आपल्याला क्लिअर वाटलं सगळं, अगदी आपलं याच्याप्रमाणे सगळं इकडून चेक करून झालं आणि अगदी परफेक्ट आहे, तेव्हाच तुम्हाला सबमिटच्या ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये थोडी गडबड वाटली की माझा थोडंसं अपूर्ण वाटतंय तरच मग तुम्ही एडिटच्या ऑप्शनवर जाऊ शकता. परंतु माझं पूर्ण क्लिअर आहे, माझं चेक करून झालं तर मी सबमिटवर क्लिक केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या पद्धतीचा मेसेज होतो आणि हा मेसेज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर हा मेसेज आहे की आपलं बेनिफिशियरी is register successfully, म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे तो भरला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे. फॉर्म भरल्यानंतर असा मेसेज येतो, त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करा. परत तुम्ही होम पेजवर येणार. ह्या होम पेजवर आल्यानंतर मग आपल्याला काय करायचं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. याच्यात आल्यानंतर आता तुम्हाला ड्यू लिस्टमध्ये जायचं आहे. होम पेज म्हणजे आपलं जे सुरुवातीचं पेज आहे ते आलेले, त्याच्यानंतर ड्यू लिस्टवर जायचं आहे. ड्यू लिस्टवर आल्यानंतर मग तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या अंगणवाडी केंद्रातून तुम्ही जो फॉर्म सबमिट केला तो भरला गेला का. आता माझे दोन फॉर्म होते, ही माझी दुसरी डिलिव्हरीची माता आहे, ही जी माता म्हणजे दुसऱ्या डिलिव्हरीची आहे आणि माझी जी खालची माता होती तो तो फॉर्म माझा भरला गेलेला आहे. याचा अर्थ माझं रजिस्ट्रेशन हे शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे. आणि हे केल्यानंतर मग आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे, नुसतं याच्यावर सोडून द्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर हे जे येतं हे सगळ्यांनी करत चला, याच्यामुळे तुम्हाला पुढचं काम करायला सोपं जाईल. तर ह्या जे हे आहे तर डॅशबोर्डचं जे चिन्ह आहे किंवा हे जे लाईनिंग आहे तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. करून झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला लॉग आउट व्हायचं आहे. हे लक्षात ठेवा, लॉग आउट झाल्याशिवाय राहू नका. लॉग आउट व्हायचं आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला फोन हा ठेवायचा आहे. आपण डायरेक्ट ॲप चालू राहू द्यायची नाही, म्हणजे पुढच्या दिवशी तुम्हाला ती लॉग इन करायला अडचण येणार नाही. तर लॉग आउटवर आपल्याला क्लिक करायचा. त्याच्यानंतर असा page are you sure you want to exit असा मेसेज आला की त्याच्यानंतर तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ह्या पेजवर येणार आणि त्याच्यानंतर मग परत तुम्हाला लॉग इन करायचं असेल तर लॉग इन करू शकता, जर काम करायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करायचं. आणि त्याच्यानंतर बॅकग्राऊंडमधून ॲपला काढून टाकायचे. आणि सगळ्यांनी बघा की आपलं एक पॉईंट एक पॉ एक पॉईंट त्र्याण्णव हे जर तुमचं व्हर्जन असेल तर तुम्हाला फॉर्म भरायला काही अडचण नाही. अशा पद्धतीने सेविका ताईंनो आपल्याला मातृवंदना योजनेमध्ये फॉर्म हा भरायचा आहे आणि भरला जातो. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.